नमस्कार, गुड मॉर्निंग. एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. आणि जसे की माझ्या मागे तुम्हाला दिसत असेल तर जाळी लावलेली आहे. काल ही जाळी लावून झालेली आहे. तर ही बघा, इथून जाळी लावून झालेली आहे. इकडे ही ही इकडे पूर्ण जाळी लावून झालेली आहे. इथपर्यंत लावून पूर्ण झालेली आहे. जाळी तर भरपूर उरलेली आहे, कारण की अर्धा बंडल इकडे पण आहे, ते होऊन जाईल इकडे पण, आणि एक बंडल इकडे पण आहे, म्हणजे हा पण एरिया पूर्ण होऊन जाईल. इकडे फक्त अजून मला दोन तीन पोल आणायला लागतील, कारण की पोल माझ्याकडे आता एकच आहे. आणि इकडे आणि ह्या एरियामध्ये असे करून अजून दोन तीन लागतील. आता ही जाळी आम्ही लगेच नाही लावलेली मिळत पोल काढून, कारण की पोल सुकायला थोडा टाईम पाहिजे, म्हणून दोन दिवस अगोदर पोल गाळले होते आणि एक दिवस सुकवून काल जाळी लावली. आणि काल जाळी लावताना जे व्हिडिओ काय बनवता नाही आला, कारण की आम्ही तिघेच जण होते. थोडासा मी व्हिडिओ बनवलेला आहे, कशी खेचली कसे लावली ते थोडासा बनवलेला आहे, ते तुम्हाला दाखवतो.
अशा प्रकारे आम्ही जाळी खेचलेली आहे की खेचताना काही जास्त व्हिडिओ बनवता नाही आला, तिघेच होते म्हणून. ही जाळी आहे ती व्यवस्थित खेचायला लागते नीट, कारण की आणि तीन माणसं तर पाहिजेतच की खेचायला लागते. आणि ते याचे हुक असतात ते खाली अडकतात. तर हे बघा, मी एका पोलाला तीन हुक लावलेले आहेत. हा एक एकदम खाली घेतलेला आहे आणि दुसरा इकडे मध्ये आणि तिसरा एकदम वरती, असे एकाला तीन हुक लावलेत. आणि जेव्हा जाळी खेचतो ना तेव्हा हे बंडलमधून व्यवस्थित खेचायला लागते, व्यवस्थित काढायला लागते, कारण की हे हुक असतात हे हे खाली एकत्र एकमेकात गुंतलेले असतात हे, म्हणून खेचताना नीट खेचायला लागते. म्हणून कमीत कमी तिघे तरी लागतात खेचायला, कारण की हे वरती हुक असतात हे हे पण अडकतात आणि खाली पण, म्हणून तीन माणसांची गरज लागतेच ना. हे नट बोल्ट लावलेले आहेत, एका पोलाला तीन लावलेले आहेत हुक, तीन लावले तरी बस होतात, कारण की मध्ये इकडे तार पण बांधू शकता. हे आज एक पिल्लू मरण पावलं की हे माझ्या चुकीमुळे मेलं, कारण की हे जी भांडी ठेवलेली आहेत खाण्याची त्याच्या खाली चपटलेलं होतं ते. जेव्हा रात्री मी खाणं यांना दिलं तेव्हा त्याच्या खाली आलं असेल, आणि आता जेव्हा मी भांडं उचललं तेव्हा बघतो तर त्याच्या खाली होतं. आम्ही जेव्हा खाणं देतो तेव्हा ते खाण्यासाठी एकदमच गोळा होतात, धावत येतात आणि त्याच्यामध्ये कसं काही राहून गेलं मला पण समजलं नाही, ते भांड्याखाली चाललेलं.
ते नुकसान झालं एवढं की एवढं मोठं खर्च करून जेव्हा असे एक एक पिल्लू मरण पाहतं तेव्हा जाम वाईट वाटते, कारण की एवढी मेहनत आपण करतो आणि असं एका चुकीमुळे जर मरण पावत असतील तर खूप वाईट पण वाटते. आता इकडे मला येण्या जाण्यासाठी गेट बनवायचं आहे, इकडनं येण्या जाण्यासाठी करायला लागेल. इकडे इकडनं रस्ता आहे म्हणून इकडनं येणं जाणं असतं. तर अशा प्रकारे मी हा गेट तयार केलेला आहे आणि इथे थोडा गॅप सोडलेला आहे, कारण की कोंबडे बाहेर गेलेत, त्यांना आत येण्यासाठी हे ठेवलेलं आहे. आणि इथे आता फक्त दरवाजा बनवायचा राहिला आहे की पूर्ण होऊन जाईल, मग वरती नेट फिरवायचं राहील.